एक गाव एक गोविंदा हे घोषवाक्य आपल्या ध्येय वाक्याप्रमाणे स्वीकारून स्थापन झालेल्या नागोठण्याच्या आई जोगेश्वरी गोविंदा पथकाने यंदाच्या दहीहंडी उत्सवात ऐतिहासिक यश मिळवले आहे. या पथकाने सुधागड तालुक्यातील पाली येथे आयोजित दोन मानाच्या दहीहंड्या पहिल्याच प्रयत्नात आठ थर रचून फोडल्या. शिवसेनेची तीन लाख रुपयांची दहीहंडी आणि भाजपा नेते प्रकाशभाऊ देसाई मित्रमंडळाची दोन लाख बावीस हजार रुपयांची दहीहंडी पहिल्याच प्रयत्नात पथकाने आठ थर रचून फोडली. या ऐतिहासिक कामगिरीनंतर नागोठणे तसेच संपूर्ण रायगड जिल्ह्यातून आई जोगेश्वरी गोविंदा पथकावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच आठव्या थरावर चढलेली केवळ बारा वर्षीय सान्वी संजय राऊत हिच्या धाडसी कामगिरीचे सर्वत्र कौतुक झाले. अध्यक्ष भरत गिजे, प्रशिक्षक राजेश सुर्वे, स्वप्नील भोसले व रवी जासूद यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सदस्यांनी कसून सराव केला. शिस्तबद्ध पद्धतीने सलग दोन वेळा आठ मानवी मनोरे रचून आई जोगेश्वरी गोविंदा पथकाने पालीतील दोन मानाच्या दहीहंडी फोडत ऐतिहासिक कामगिरी केली.
Janoday महेंद्र म्हात्रे, नागोठणे.